आमदार नितेश राणे हे लोकसभा निवडणुकीनंतर आपल्या वडिलांच्या पराभवाचा हिशोब घेऊन बसणार आहेत. राणे काँग्रेसमध्ये असताना पराभवानंतर सुदन बांदिवडेकर यांची बोटे कोणी छाटली, रावजी वळंजू यांचा मृत्यू मुंबईमध्ये कसा झाला याचा विचार भाजपा कार्यकर्त्यांनी करावा असा टोला आमदार वैभव नाईक यांनी लगावला. कणकवलीत पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत, युवा सेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, तालुका प्रमुख कन्हैया पारकर, प्रथमेश सावंत आदी उपस्थित होते.
नितेश राणे हिशोब घेऊन बसणार आहेत त्यावेळी आपल्या वडिलांचा पराभवाचा हिशोब ते घेऊन बसणार आहेत. आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर राज्यात महायुतीचं सरकार राहणार नाही, राज्यात विधानसभेच्या निवडणुका होतील आणि त्यावेळी आम्ही या मतदारसंघातील या जिल्ह्यातल्या जनतेला याआधी सुद्धा जेव्हा आमचं शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा कुठल्या पक्षाचा सरपंच आहे किंवा कुठल्या पक्षाच्या लोकांनी मतदान केलं हे न बघता सगळ्या लोकांना निधी देण्याचं काम उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केलं. आणि ह्यांनी मात्र आपल्याला मतं दिली नाहीत तर आपल्याला निधी देणार नाही, ही त्यांची जुनीच परंपरा आहे. फक्त त्यांची आता एक अर्धही सरपंचांना धमकी आपण दाखवली, परंतु भाजप कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी धमकी दिलेली आहे आणि भाजप कार्यकर्त्यांनी नितेश राणेंच्या या प्रवृत्तीपासून सावध राहावं, कारण याआधी त्या काँग्रेसमध्ये प्रचार करताना त्यांचा पराभव झाल्यानंतर त्यांचेच कार्यकर्ते सुदन बांदिवडेकर यांची कोणी बोटं छाटली, त्याचबरोबर रामजी वळंजूंचा मृत्यू कशामुळे मुंबईत झाला हे काँग्रेसच्या आणि राणे समर्थक कार्यकर्त्यांना माहिती आहे, परंतु भाजपच्या कार्यकर्त्यांना माहिती नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रचार करताना या दोन्ही घटनेची जाणीव ठेवावी आणि या दोन्ही घटना आपल्या सोबत सुद्धा होऊ शकतात याची जाणीव त्यांनी ठेवावी आणि प्रचार करावा, एवढंच भाजप कार्यकर्त्यांना एक आमच्या जुना मित्रपक्ष म्हणून एक त्यांना सावध सूचना करतो.
की विधानसभेतील
नाही, आपण बघितलं असाल की शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये वाद सुरू आहे. आज दीपक केसरकरांची सलगी आणि दीपक केसरकर आणि नारायण राणेंची एकमेकाची स्तुती मन उफळतात एकमेकाबद्दल आणि त्यामुळे राजन तेलींना आता बाजूला टाकलेला आहे. त्यामुळे राजन तेलींना दौरा केलेल्या कार्यक्रमाला नारायण राणे जाणार नाही हे निश्चित होतं आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा विधानसभेला राजन तेलींना ज्याप्रमाणे मेळाव्याला बाजूला टाकलं तसंच राजन तेलींना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा नारायण राणे बाजूला टाकणार आहे.
केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी sindhudurg जिल्ह्यातल्या भाषणात एक वक्तव्य केलं आहे की फडणवीसांनी फोन करून मला भाजपमध्ये घेतलं, मला रस्त्यावरून फडणवीसनी फोन केला. काय नेमकी तुमची या संदर्भात?
नाही, फडणवीस त्यांना भेटले होते आणि रस्त्यावरच त्यांना प्रवेशाचं विनंती केली होती, परंतु याच फडणवीसांनी राणेंना मात्र रस्त्यावर आणलेलं आहे. आपण बघितलं असाल की राणे एकेकाळी काँग्रेस असू देत, शिवसेनेत असू देत, लोकांची तिकीट वाटत होते, परंतु आज फडणवीसांमुळे त्यांचं तिकीट मिळण्यासाठी त्यांची आज रस्त्यावर धावपळ होते आणि ती धावपळ करण्यासाठी फडणवीसच कारणीभूत आहे आणि राणेंची ही वृत्तीच कारणीभूत आहे.
बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचं सुद्धा नाव भाजपकडून चर्चेत येत आहे वारंवार, तर नेमकं तुमचं काय मत आहे याच्यावर की नेमकी उमेदवारी राणेंना मिळेल की रवींद्र चव्हाण?
नाही, खरं तर ही उमेदवारी कोणाला मिळाली तरी विनायक राऊतांचा विजय निश्चित आहे. खरं तर ही उमेदवारी काही निवडणूक आज लागली नाही, निवडणुकी लागून आता एक महिना जवळजवळ होत चालला, परंतु त्यांच्या राऊत साहेबांच्या विरोधात उमेदवार म्हणून उभं राहण्यास कोण पुढे नाहीत आणि त्यामुळे कोणाला तरी बळीचा बकरा करा अशी भूमिका भाजपची असेल आणि त्यामुळे कोणाला उमेदवारी मिळाली तरी आम्हाला त्याचा फरक पडत नाही.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.